मित्रांनो, welcome to my channel. मी आहे स्नेहल आणि ही आहे नागपूरची सोसायटी भजन मंडळ. तुम्हाला जर भजन मंडळ हवं असेल तर ही पेड सर्व्हिस आहे. जर हवं असेल तर मला कमेंट करा, ही भजन मंडळ तुम्हाला उपस्थित होईल.
मंगळवार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो मंगळवारी, 8 दिवसाच्या हो मंगळवारी, देवी निघाली तुळजापुरी, देवी निघाली तुळजापुरी. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो सोमवारी, 8 दिवसाच्या हो सोमवारी, देवी निघाली कैलासावरी, देवी निघाली कैलासावरी. जोगा वाडीचे पार्वती माय ग, जोगा हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. माते तुझ्या पदरावर राहू आणि मैना, माते तुझ्या पदरावर राहू आणि मैना, रूप तुझे पाहण्या ग स्वर्गाचा आईना, रूप तुझे पाहण्या ग स्वर्गाचा आईना. हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार, हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. माते तुझा मुकुट ग सोनेरी पिवळा, माते तुझा मुकुट ग सोनेरी पिवळा, सोन्याच्या साखळीने गुंफिलेल्या माळा, सोन्याच्या साखळीने गुंफिलेल्या माळा, मुकुटाला घडविणारा भक्त सोनार, मुकुटाला घडविणारा भक्त सोनार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरवं हिरवं पातळ चोळी हिरवीगार, हिरवं हिरवं पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. कानामध्ये झुमके अन ओठांना ग लाली, कानामध्ये झुमके अन ओठांना ग लाली, मुखामध्ये तांबूल काजळ नयनी, मुखामध्ये तांबूल काजळ नयनी, भांगी तुझ्या शोभे ग गोर नक्षीदार, भांगी तुझ्या शोभे ग गोर नक्षीदार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरवं हिरवं पातळ चोळी हिरवीगार, हिरवं हिरवं पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार.
Thank you for watching. Please subscribe my channel and bell icon.